मित्र हो, pooja khedkar हे प्रकरण एव्हाना संपूर्ण राज्यभरात गाजतंय, देशभरातही गाजतंय. आणि ज्या वेळेला बघा, pooja khedkar या प्रकरणाच्या संदर्भातली पहिली बातमी पुण्यातल्या एका स्थानिक इंग्रजी पत्रात आलेली होती. एक इंग्रजी वर्तमानपत्र आहे, प्रतिष्ठित आहे, त्यामध्ये ही बातमी आली होती. पण या बातमीला हात लावावा, या बातमीवर काही करावं असं अनेकांना वाटत नव्हतं. आपण या बातमीला छेडल्यानंतर एक गोष्ट झाली की माध्यमांमधले इतर जे काही आपले सहकारी आहेत, आपले मित्र आहेत, ते सगळे जागे झाले आणि या बातमीवरती काम सुरू झालं. आता ते काम इतकं खोलपर्यंत गेलेलं आहे की वेगवेगळ्या स्वरूपाच्या अधिकाऱ्यांच्या अंगलट हे प्रकरण येणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. यातली आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे माध्यमांचा व्यवस्थेवरचा वचक ही गोष्ट देखील इथे अधोरेखित करावी लागणार आहे. आणि त्यामुळेच पूजा दिलीप खेडकर या I A एसचं प्रशिक्षण घेणाऱ्या मुलीचं प्रशिक्षण थांबवण्याचे आदेश दिलेले आहेत. काय आहेत हे नेमके आदेश, कोणी दिलेत आणि या प्रकरणामध्ये पुढे आणखी काय होणार आहेत? मित्रहो, मी या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला सांगू इच्छितो की असे तीन अधिकारी आतापर्यंत नावानिशी आणि त्यांच्या कौटुंबिक पार्श्वभूमी सहित आपल्या हाती आलेले आहेत की ज्यांनी हे नॉन क्रिमिलेअर आणि क्रिमिलेअर सर्टिफिकेटचा घोळ घातलाय, अपंगत्वाच्या प्रमाणपत्राचा घोळ घातलाय आणि ते सेवेत रुजू झालेले आहेत. याहीपेक्षा भयंकर आणि भयानक काय असेल तर I F O ही जी भारतीय वनसंरक्षण जी सेवा आहे या सेवेमधले नऊ अधिकारी अशाच पद्धतीत दोषी सापडणार आहेत. हे बघा, ही एक प्रक्रिया आहे, ही एक शृंखला ही आपण करत राहणार आहोत. वेगवेगळ्या धमक्या, दमदाट्या, प्रेमाची जी काय आव्हानं, ही सगळं आपल्याला केलं जात आहे. पण तरीही ही यू पी एस सीची परीक्षा आणि यू पी एस सीची किंवा केंद्रीय प्रशासकीय सेवा ही एक प्रतिष्ठेची सेवा या देशातली, जगातली दुसऱ्या क्रमांकाची ती कठीण परीक्षा आहे. आणि अशी परीक्षा देऊन जर झोल होणार असतील तर विद्यार्थ्यांनी अभ्यास करायचा कशासाठी आणि सेवा सेवेत रुजू कशासाठी व्हायचं, सेवा स्वीकारायची कशासाठी, असा प्रश्न असल्यामुळे हे आपलं एक कॅम्पेन आहे असं समजा. आता तूर्त आपण पूजाच्या बाबतीत जे घडलेलं आहे ते थोडंसं सविस्तर पद्धतीने आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, जसं मी आपल्याला म्हटलं तसं की आपण या बातमीला सुरुवात केली. खरं तर पुण्यातल्या एका इंग्रजी दैनिकाने या बातमीची ही बातमी पहिल्यांदा दाखवली, पण तिचा जितका व्हावा किंवा त्याचा जितकं प्रभाव पडावा तितका पडला नव्हता. आपण त्यावर सुरुवात केली, त्यानंतर सगळी माध्यमांची व्यवस्था ही या बातमीच्या मागे लागली. आत्ता आज म्हणजे बघा तीन जून दोन हजार चोवीसला पूजा दिलीप खेडकर नावाची एक तरुणी बोगस पद्धतीने, आता आपण त्याला बोगस म्हणायला हवं एवढ्यासाठी की त्या सगळ्याच वर सगळ्याच प्रमाणपत्रांमध्ये आणि सगळ्याच गोष्टींमध्ये तुम्हा आम्हाला माहीत असलेला शब्द म्हणजे झोल झालेला आहे. आणि हा झोल कसा आहे ते मी आपल्याला अगदी टप्प्याटप्प्याने सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. अर्थात ही संपूर्ण खेडकर फॅमिली हाच एक झोल आहे हे आता वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या संस्थांच्या आणि कार्यालयांच्या माध्यमातून समोर आलेलं आहे. पूजा दिलीप खेडकर हिचं राज्यातलं प्रशिक्षण जे आहे ते वाशिममध्ये सुरू होतं, ते थांबवण्याचे आदेश नितीन गद्रे यांनी दिलेले आहेत. नितीन गद्रे हे महाराष्ट्र सरकारचे अतिरिक्त मुख्य सचिव आहेत आणि त्यांनी या संदर्भातली जी काही नोटीस आहे किंवा ज्या संदर्भातलं जे पत्र आहे ते या पूजा खेडकरला दिलेलं आहे आणि त्यांनी ताबडतोब राज्यातली जे काही प्रशिक्षणाची व्यवस्था आहे ती बंद करून तात्काळ मसुरीमधल्या लाल बहादूर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जी अकॅडमी आहे तिथे रुजू व्हायचं आणि तेही कोणत्याही परिस्थितीत तेवीस तारखेच्या आत अशा पद्धतीचे कडक आदेश बजावलेले आहेत. आणि त्यामुळे आता पूजा खेडकरचं राज्यातलं I A एसचं प्रशिक्षण थांबवण्यात आलेलं आहे. मी आपल्याला मित्र हो अत्यंत खात्रीलायकरित्या सांगतो, अकरा जुलैला केंद्र सरकारने या बाबतीमध्ये एक सदस्यीय समिती नेमलेली आहे. त्या समितीच्या अहवालावर काम सुरू आहे आणि सगळ्यात एक चांगली गोष्ट झालेली आहे ती म्हणजे पंतप्रधान कार्यालयाने देखील या दिलीप पूजा दिलीप खेडकर आणि संपूर्ण खेडकर कुटुंबाची दखल घेतलेली आहे. pooja khedkar हिची I A एसची जी सेवा आहे ती रद्द होणार आहे हे मी आपल्याला सांगू इच्छितो. आता हे सगळं तुम्ही म्हणाल की तुम्ही तिच्या विरोधाने किंवा तिच्या तिच्याबद्दलच्या त्वेषाने हे सगळं बोलताय, तर ते मुळीच नाहीये. याचं कारण असं आहे, पूजा दिलीप खेडकर हे हिमनगाचं एक टोक आहे.
अशाच पद्धतीने माझ्याकडे काही अधिकाऱ्यांच्या नावासहित, मी नावं इथे एवढ्यासाठीच घेणार नाहीये की आपल्याला त्यांच्या नावाला, कारण मी आपल्याला जसं म्हटलं तसं ही यू पी एस सीची परीक्षा जगातली दुसऱ्या क्रमांकाची कठीण परीक्षा आहे आणि ती देऊन जर विद्यार्थी दरवर्षी फक्त एकशे ऐंशी विद्यार्थी यासाठी उत्तीर्ण होतात. आता संपूर्ण देशभरात जवळपास साडेपाच हजार I A S अधिकारी आहेत आणि इत म्हणजे एकशे चाळीस कोटींचा देश चालवणारी जी काही व्यवस्था आहे तर ती इतक्या कमी प्रमाणात एवढ्यासाठीच आहे की ही परीक्षा अत्यंत जीवघेणी आहे. एका बाजूला विद्यार्थी या जीवघेण्या परीक्षेचा अभ्यास करतात, अक्षरशः रक्त ओकेपर्यंत अभ्यास करतात मित्रहो, प्रतिकूल परिस्थितीवर मात करत शेतकऱ्यांची कष्टकऱ्यांची मुलं अभ्यास करतात आणि दुसरीकडे ज्यांचे D Y S P I आहे, वडील जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत, बिल्डर आहेत, अशा अशा कुटुंबातला एक मुलगा दोन हजार तेरामध्ये I P S होतो. त्यानंतर दुसरा एक तरुण आहे की ज्याचे वडील डेप्युटी कलेक्टर आहेत आणि तो मुलगा I A S होतो दोन हजार तेरामध्ये. सांगलीचं सांगलीच्या लँड घोटाळ्यामध्ये या मुलाचे वडील सहभागी होते. जर वडील क्लास वन ऑफिसर आहेत तर यांना हा जो उत्पन्नाचा आठ लाखाच्या आतल्या मर्यादेचा दाखला देणारे तहसीलदार नेमकं आपलं डोकं कुठे ठेवून हे दाखले देत आहेत, हा देखील एक प्रश्न आहे. तिसरी केस आपल्याकडे आलेली आहे. त्या तिसऱ्या केसमध्ये एक तरुणी आहे, महाराष्ट्रातल्या दुसऱ्या क्रमांकाच्या मोठ्या देवस्थानामध्ये सी ई ओ राहिलेली या तरुणीने, म्हणजे हे अधिकारी आणि त्यांची मुलं ही इतकी बेदरकार झालेली आहेत की या देवस्थानातली एक दानपेटी या अधिकारी तरुणीने आपल्या घरात ठेवली होती. व्ही I P आलेल्या भक्तांना आपल्या घरात असलेल्या दानपेटीमध्ये दान करायला भाग पाडणारी ही तरुणी, हिने I R S सेवेमधल्या एका तरुणाबरोबर महाराष्ट्राचं कॅडर मिळावं म्हणून लग्न केलं होतं. हिने देखील दिलेला जो प्रमाणपत्र जे आहे अपंगत्वाचं ते देखील प्रश्नचिन्हांकित झालेलं आहे. आता हे सगळं हे बघा, हे दिलीप खेडकर प्रकरण जे काय आलं, दिलीप खेडकर हा काही साधा भोळा माणूस नाहीये. क्लास वन अधिकारी म्हणून रिटायर्ड झालेला दिलीप खेडकर, आत्ता या आधी आपण त्यांचा उल्लेख आओ जाओ करत होतो, पण आज मी जाणीवपूर्वक या गृहस्थांचा उल्लेख अरे तुरे असा करतोय. याचं कारण असं आहे की जो व्यवस्थेमध्ये फॉल्टी आहे, व्यवस्थेमध्ये जो दोषी आहे आणि ज्याने आपण बघा एका बाजूला निवडणूक लढवताना साडेचाळीस कोटी रुपयांची संपत्ती हे कुटुंब किंवा हे दिलीप खेडकर नावाचा जो जो काय व्यक्ती आहे तो जाहीर करतोय. दुसऱ्या बाजूला त्याच्या मुलीची संपत्ती ही सोळा सतरा कोटी रुपयांची आहे आणि तिसऱ्या बाजूला आतापर्यंत दोन वेळेला म्हणजे दोन हजार अठरा आणि दोन हजार एकवीस अशा दोन वेळेला नगरमधल्या जिल्हा आरोग्य केंद्रातून या लोकांनी अपंगत्वासाठी अर्ज केला होता. दोन हजार बावीस मध्ये म्हणजे यांचा धीर बघा किती, दोन हजार बावीसला तिसऱ्यांदा अपंगत्व दाखवण्यासाठी अर्ज केलेला आहे. आणि हे सगळं होत असताना वेग नावांचा झोल वगैरे हा तर भाग आहेच. मी आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये असं दुसऱ्या व्हिडिओमध्ये असं म्हटलं होतं की ही ऑडी गाडी का जप्त होत नाहीये आणि आता पुणे पोलिसांना, पुणे वाहतूक पोलिसांनी ही ऑडी गाडी जप्त केलेली आहे. पुणे वाहतूक पोलिसांच्या चौकीमध्ये ही गाडी कारवाई म्हणून जमा केलेली आहे. आता ही जी गाडी आहे ही गाडी सत्तावीस जानेवारी दोन हजार बाराला खरेदी केलेली आहे. थर्मोवेरा नावाची जी कंपनी आहे, मनोरमा खेडकर ही तिची संचालिका आहे. आता हिचाही उल्लेख मी अरेतुरेमध्ये करणार आहे किंवा एकेरीत करणार आहे. याचं कारण गरीब शेतकऱ्यांना शस्त्रास्त्राचा धाक दाखवून त्यांच्या जमिनी हडपणं. आता बघा, ह्या दिलीप खेडकर प्रकार, या दिलीप खेडकरने आणखी काय केलेलं आहे, या दिलीप खेडकरने ही जी थर्मोवेअर नावाची जी कंपनी आहे या कंपनीच्या पत्त्यावर हे अपंगत्वाचं जे काय प्रमाणपत्र आहे पूजा खेडकरचं ते मिळवलेलं आहे. आणि ते मिळवत असताना मला असा प्रश्न पडतो की हे वैद्यकीय अधिकारी या कोणत्याच कागदपत्राची खातरजमा का करत नाहीयेत? कारण एक व्यावसायिक कंपनीचा पत्ता घर म्हणून दिलेला आहे. जेव्हा इथे काही माध्यमांमधली मंडळी पोचली त्यावेळेला तिथे एक कंपनी दिसली. गेली वर्षभर ती कंपनी बंद आहे, तिचं गेट उघडलेलं नाहीये आणि ही कंपनी बॉयलर वगैरे बनवण्याचं काम करते. या कंपनीने आपलं ऑडिट पण गेले तीन वर्ष केलेलं नाहीये. इतकंच नव्हे तर इथल्या एका हा जो मुळशी तालुका आहे, या मुळशी तालुक्यामध्ये एक वरसगाव धरण आहे. या वरसगाव धरणामध्ये जी जमीन अधिग्रहित केलेली आहे त्या जमिनीचे सदुसष्ट लाख रुपये हा दिलीप खेडकर सरकारला भरणं अद्याप बाकी आहे आणि ते देखील त्याने भरलेले नाही आहेत. म्हणजे झोल झोल करायचा तर तो किती करायचा, त्याचं हे कुटुंब एक उत्तम उदाहरण आहे. आता ते पुणे पोलीस त्यांना शोधतायत, ते सापडत नाहीयेत दोघंही पती पत्नी असं सांगितलं जात आहे. पण ही एक केस झाली, जसं मी म्हटलं की हे हिमनगाचं एक टोक आहे. मित्र असे I F S सेवेमधले नऊ अधिकारी आहेत की ज्यांनी वेगवेगळ्या पद्धतीत अशा पद्धतीने खोटी प्रमाणपत्र देऊन, खोटी उत्पन्नाचे दाखले देऊन ओबीसी मधून ही परीक्षा पास करण्याचा किंवा या सेवेमध्ये येण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता परिस्थिती अशी, आता तुम्ही म्हणाल की एकतर I A एसमध्ये किंवा यू पी एस सीमध्ये मराठी टक्का दिसत नाहीये, मराठी टक्का कमी आहे, तर हे फक्त तुम्हाला महाराष्ट्रातलं दिसतं का? तर नाही मित्र हो, pooja khedkar हिने एक गोष्ट काय केलेली आहे की हे सगळं काळं बेरं करताना आणि हा सगळा झोल करत या सेवेमध्ये दाखल होताना बघा, ती तर काय आता I A S होणार नाही किंवा तिला I A एसचा दर्जा मिळणार नाही. आता याच्यासाठी एक वेगळं कटकारस्थान केलं जातंय, ते देखील मी आपल्याला सांगतो. हिचं I A S रद्द केलं जाईल आणि त्यानंतर पैशाच्या जोरावर हिला कोर्टात जाण्यासाठी सांगितलं जाईल आणि कोर्टातून हिला I A S मिळवण्याची प्रक्रिया सुरू होईल. आणि त्यामुळेच मला जो एक आशेचा किरण दिसतोय तो म्हणजे पंतप्रधान कार्यालयाने याच्यामध्ये दखल घेतलेली आहे. pooja khedkar ही न्यायालयात जाण्याच्या आधी जी काही न्यायालयीन लढाई आहे ती केंद्र सरकारने सुद्धा लढणं गरजेचं आहे. याचं कारण असं आहे की अशा पद्धतीचे अधिकारी जर भारतीय प्रशासन आणि पोलीस सेवेमध्ये आले तर हा देश अतिरेक्यांपेक्षा अशा अतिरेकी कारवाई करणाऱ्यांच्या हातात जाईल का असा प्रश्न पडण्या इतपत परिस्थिती बिघडलेली आहे. आणि त्यामुळे राज्य सरकारने आता जे करायचं ते केलेलं आहे. आता चेंडू कोर्टात जो गेलेला आहे तो केंद्र सरकारच्या गेलेला आहे आणि त्यामुळे दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकर या दोघांसाठीही आता लवकरात लवकर लुकआउट नोटीस जारी करणं गरजेचं आहे. ती जर झाली नाही तर अशाच पद्धतीत वेगवेगळ्या टप्प्यावर व्यवस्थेचा दुरुपयोग आणि तिचा गैरउपयोग करत हे संपूर्ण प्रशासन आणि व्यवस्था पैसे, सत्ता आणि मस्ती याच्या जोरावर हाती घेतली जाईल. आणि त्यामुळेच आता pooja khedkar प्रकरणाने या एका नव्या समस्येला तोंड फोडलेलं आहे. जे अधिक ज्या तीन अधिकाऱ्यांचा मी दाखला दिलेला आहे त्यातले दोन I P S आहेत, त्यातले दोन जे आहेत ते I S आहेत आणि एक I P S आहे. हे तर मी अगदी नावानिशी सांगू शकतो मित्र हो, पण तरीही ते सेवेत आहेत. कोणी गोवा कॅडरमध्ये आहे, कोणी जम कोणी आता गोव्यामध्ये सर्व्हिस करत आहे, कोणी जम्मू काश्मीर कॅडरचं आहे. या सगळ्या डिटेल्स गोष्टी आपल्याकडे आहेत. पण त्यातही चिंतेचं असं आहे की आत्ता या I F I F S सेवेमध्ये जे काही बोगस नऊ लोक आलेले आहेत त्यांची देखील चौकशी होणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये जे रुजू झालेले लोक आहेत ते कोण आहेत आणि हे फक्त महाराष्ट्रात सुरू आहे तर नाही, हे राजस्थानमध्ये सुरू आहे, हे गुजरातमध्ये सुरू आहे, हे बिहारमध्ये सुरू आहे. या सगळ्या गोष्टींकडे आता पुन्हा एकदा केंद्र सरकारला नीट बघावं लागेल आणि जर ते बघितलं नाही तर ही देशातली एक प्रतितयश संस्था लयाला जाईल अशी भीती वाटण्या इतपत परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे. मित्रांनो, पूजा दिलीप खेडकर या प्रकरणाने एकापेक्षा एक झोल करण्याचे अनेक विक्रम प्रस्थापित केलेले आहेत. राज्य सरकार आणि केंद्र सरकार ही दोघंही काहीशा बोटचेप्या पद्धतीने या खेडकर प्रकरणाकडे पाहतायत का? या pooja khedkarने पुणे जिल्हाधिकाऱ्यांवर आपला लैंगिक छळ केल्याचा आरोप केलेला आहे. सोमवारी मध्यरात्री पहाटे तीन वाजेपर्यंत पोलीस अधिकारी तिची तक्रार दाखल करून घेत होते. एकतर स्वतः चुका करायच्या आणि वर जिल्हाधिकाऱ्यांसारख्या किंवा दुसऱ्या I S सेवेमधल्या आपल्या सहकाऱ्यांवर, ज्येष्ठ सहकाऱ्यांवर अशा पद्धतीचे आरोप करायचे आणि त्यांना ब्लॅकमेल करायचं, ही जी नीती आहे किंवा ही जी संपूर्ण कार्यपद्धती आहे याच्या विरोधात आता राज्यभरात जर रान उठलं नाही तर तुम्हा आम्हा सगळ्यांची मुलं, आप-, आपल्या घरातली तरुण पिढी ही अशा परीक्षांपर्यंत पोचणं सोडा, उत्तीर्ण होणं सोडा, त्याचा विचारही करू शकणार नाही. आणि त्यामुळे पूजा दिलीप खेडकर ही एक प्रशिक्ष I S प्रशिक्षणार्थी नसून ती एक प्रवृत्ती आहे भ्रष्टाचाराची, दुष्टाचाराची, दुराचाराची, आणि ही प्रवृत्ती मोडून काढणं हे तुम्हा आम्हा सगळ्यांचं काम आहे. आपल्याला काय वाटतंय या संपूर्ण प्रकरणाबद्दल आणि pooja khedkar हिने आपल्या वरिष्ठांवर केलेल्या आरोपांबद्दल? पंतप्रधान कार्यालयाने या निमित्ताने जी एक मोठी समस्या संपूर्ण देशाच्या तरुणाईसमोर आलेली आहे त्याच्यावर निष्पक्ष पद्धतीने लक्ष देणं हे खूप गरजेचं आहे. मोदी आणि शिंदे यांना ते जमू शकेल असं आपल्याला वाटतं का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि हा एक खूप मोठा विषय आपल्या समोर आलेला आहे. आपण सगळ्यांनी मिळून समाज माध्यमं असतील, माध्यमं असतील किंवा प्रशासकीय व्यवस्थेमध्ये असलेला माहितीचा अधिकार असेल, न्यायालयाचं दार ठोठावणं असेल, या सगळ्या पातळीवर जाऊन ही समस्या मोडून काढणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. मित्र हो, असेच काही महत्त्वाचे विषय अत्यंत थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त पद्धतीने आपल्यासमोर मांडण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्र या आमच्या न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपण मित्र हो शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी आशा बाळगतो आणि जर तुम्ही तो पाहिला असेल तर तो लाईक करून, शेअर करून फॉरवर्ड करायला विसरू नका. धन्यवाद.